आपणच देताना चुकीचा दिला. आता मला सांगा, अजित गोसावी बुवा किंवा तुमचे ठाण्याचे आमचे गुरव बुवा वगैरे, वर्षातून एका दुसरो कार्यक्रम बुवा, पण तो स्टँडर्ड लेवलचा कार्यक्रम आहे ना. मी महिन्यात तीच बारी केलं, पण माकाच खंयचो सहा लावले तो समाजलो नाही, अशी परिस्थिती आहे. काशीराम बुवांबद्दल आपण काय सांगायचं, बुवा बसल्या जागेवर बुवांची तयारी होती. बुवा बुवांचं एक वैशिष्ट्य होतं, आजपर्यंत एवढ्या बुवाने बाऱ्या केल्या ना, डबल बाऱ्या, बुवा कधीही सात वाजताची बारी असेल तर बुवा साडेसहाला जायचे. मा पाहिजे असेल तर माझ्या सगळ्या गुरुबंधूंना विचारा, सांगतील तुम्हाला. साडेसातला बुवा पोचायचे. आणि कधीही बुवानी पैशाच्या व्यवहारावरून कार्यक्रम रद्द केलेला असा मला आठवत नाही कुठल्याच बाबतीत. आता पंचवीस हजार होय माका, पंचवीस रुपयाचं भजन नाही, अशी परिस्थिती आहे. तर सांगण्याचं तात्पर्य काय, बुवा आमचे हजर जबाबी होते. आणि कधी बुवानी, मी आतापर्यंत बुवांचं एवढं बघितलं, बुवांचं एवढं नाव येतं, पण बुवाने बुवा कधी गर्व नाही केला. कोणीही दिसत नाही गावात हात लावणार, बुवा नमस्कार नमस्कार असं होतं कधी, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये राहिले नाही बुवा. म्हणून बुवा अजरामर राहिले आणि शेवटपर्यंत अजरामर राहणार बुवा, लक्षात ठेवा. त्यांची गाणी, त्यांचे गजर वगैरे सगळं आपण गजरात म्हणणार आहोत, पण भजनाच्या प्रथेप्रमाणे भजन आणि रुपावली आम्ही जर तोडलं आणि आम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवलं तर त्याचा अर्थ नाही. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी. तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली आवडी आवडी. सर्व सुखाचे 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 आगर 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 सा ग म प ग म प नि म प नि सा प नि सा प नि सा प नि सा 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 प नि सा प नि सा प नि सा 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 प नि सा प नि सा प नि सा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, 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 बाप रखुमादेवीवर हो हो. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कलट ठेवणी घेऊनिया, कलट ठेवणी मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्री मुखावडी रे, पाहिन श्री मुखावडी रे.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
कासे पितांबर.
कासे पितांबर.